युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने स्वराज्य सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या संकल्पनेतून विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. त्याच अनुषंगाने शिवकालीन शस्त्रांचे मोफत प्रदर्शन सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश सरचिटणीस खलील शेख यांनी आयोजित केले होते. गुरुवारी पोलीस आयुक्त एस राजकुमार यांच्या हस्ते अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती भव्य मूर्तीस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलनाने शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. यावेळी आयोजित शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाची पोलीस आयुक्त एस राजकुमार यांनी पाहणी करून माहिती घेतली. यानंतर सोलापूर जिल्हा लाठीकाठी संघटनेचे अश्विन कडलासकर, शिवराम भोसले, अंजना कडलासकर, किरण बोळेकर, श्रीनिवास पोतराज, मार्तंड शिंगाडे, शिवराज पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली दांडपट्टा, तलवारबाजी, परशु, कुऱ्हाड, लाठीकाठी या मर्दानी खेळांच्या प्रात्यक्षिकांचे बहारदार सादरीकरण करण्यात आले. अवघ्या सहा वर्षांच्या अर्णव पाठणकर या बाल शिवभक्ताने आपल्या मर्दानी कला सादर करत उपस्थितांची मने जिंकली. या प्रात्यक्षिकेत जागतिक रेकॉर्ड ब्रेक केलेल्या मुलांनी सादर केलेल्या उत्कृष्ट कलेचे मान्यवरांनी कौतुक केले. हे शिवकालीन शस्त्र प्रदर्शन पंधरा व उद्या सोळा फेब्रुवारी रोजी पोलीस कल्याण हॉल, ड्रीम पॅलेस, सेवासदन शाळेसमोर येथे सर्व शिवप्रेमी सोलापूरकरांना सकाळी आठ ते रात्री आठ पर्यंत मोफत पाहता येणार आहे. हे प्रदर्शन पाहण्यासाठी महाविद्यालयीन शालेय विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने गर्दी करत आहेत. या शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाचा लाभ सोलापुरातील शिवप्रेमींनी घ्यावा असे आवाहन जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी केले. याप्रसंगी उद्घाटन व्यासपीठावर पोलीस आयुक्त एम राजकुमार, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी आमदार रविकांत पाटील, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, आनंद चंदनशिवे, ज्येष्ठ नेते श्रीनिवास कोंडी, अनिल उकरंडे, बिज्जू प्रधाने, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, सरचिटणीस खलील शेख, सामाजिक न्याय विभाग शहराध्यक्ष राजू बेळेनवरू, कार्याध्यक्ष अनिल बनसोडे, नगरसेवक गणेश पुजारी, अल्पसंख्याक सेल अध्यक्ष अमीर शेख, संजय मोरे, महिला अध्यक्षा संगीता जोगधनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, महिला शहर समन्वयक शशिकला कसपटे, सेवा दल अध्यक्ष प्रकाश जाधव, महिला प्रदेश सरचिटणीस सायरा शेख, कायम निमंत्रित सदस्या ज्येष्ठ नेत्या किरण मोहिते, संतोष पाटील, कविता संतोष पाटील, दक्षिण विधानसभा अध्यक्षा सुरेखा घाडगे, प्रिया पवार, कांचन पवार, शोभा सोनवणे, मध्य विधानसभा अध्यक्ष अबादीराजे अल्मेराज, विद्यार्थी अध्यक्ष पवनकुमार पाटील, वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख बसवराज कोळी आदींची उपस्थिती होती.
हर्षदा माणिक नरके. मी महिला विद्यापीठमध्ये लक्ष्मीबाई भाऊराव विद्यापीठमध्ये रा शिकते. मी बी ए फर्स्ट इयर शिकते. शिवाजी महाराजांचं अ, आम्ही विद्या हे प्रदर्शन पाहायला आलतो. महाराजांनी अ, शिवाजी महाराजांनी महिलां महिलांचा खूप आदर केला. त्यांनी कुठे सुद्धा लढाईला जाताना त्यांनी महिलांना कुठे पण घेऊन जात नव्हते. त्यांचा मान राखायला सांगायचे. गावात सुद्धा त्यांनी अ, अ, ग्रंथांचा लढाई ल- करणाऱ्या महिलांना छळबीळ करत नव्हते त्यांनी.
आजचं जे काय भावना आहेत?
महिला सुरक्षित आहेत आजच्या महिलांना, म्हणजे अ, सगळ्या महिलांनी तलवारबाजी अ, ते शिकायला पाहिजे, कराटे वगैरे शिकायला पाहिजे.
आम्ही लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय सोलापूर या कॉलेजच्या विद्यार्थिनी आहोत. माझं नाव सानिया नालसाब ढाल आहे. आम्ही एकूण वीस विद्यार्थिनी इथं आलेलो आहोत. तर अ, आज आम्ही शिवकालीन शस्त्र, शिवकालातील शिवाजी महाराजांच्या काळातील शस्त्र, त्याच्यातील दानपट्टा, त्यांच्या अनेक तोफा, अनेक शस्त्र आम्हाला पाहायला मिळाले, ज्याच्याबद्दल आम्हाला काही शस्त्र माहीत होते, काही शस्त्र माहीत नव्हते. त्याच्याबद्दल आणखीन जास्त माहिती मिळाली. नवीन पिढीला एक छान अ, नवीन पिढीला शिवाजी महाराजांबद्दल खूप छान माहिती मिळाली आज या कार्याबद्दल. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते की त्यांनी या अ, शस्त्र प्रदर्शन कार्यक्रम आयोजित केला व त्यानंतर आम्हाला इथं बोलवलं, आम्हाला इथं येण्याची संधी मिळाली. त्याच्यानंतर आज आता आम्हाला शस्त्रकालीन मला याच्यातील एक दानपट्टा, त्याच्यातील खूप व्हेरायटीज पाहायला मिळाले आणि कटर असते ना, त्याच्यातील देखील खूप व्हेरायटीज पाहायला मिळाले, जे आधी मला माहीत नव्हतं की एवढ्या व्हेरायटीज आहेत त्याच्यात. हे देखील खूप छान पद्धतीने मला माहीत मिळाली, माहिती मिळाली. शिवकालीन मा- शिवाजी महाराजांबद्दल सांगायचं झालं तर शिवाजी महाराज एक असे अं, राजे होते की त्यांच्या रा- राज्यामध्ये जात पात असं कोणताही धर्म नव्हता. त्यांच्या त्यांच्या लष्करी अं, ह्याच्यात प्रत्येक अं, जातीचे, प्रत्येक धर्माचे लोक होते. कारण आज आपण शिवाजी महाराजांमधून वरून देखील खूप जातीपात वादविवाद होत असतात, ते होऊ नये हा एक माझी इच्छा आहे.